नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता लवकरच शारदीय नवरात्र उत्सव 2025चा येतोय, तर त्याच्या अगोदर म्हटलं एक छान असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. म्हणजे जे आपण घट बसवतो तर सगळ्यांकडे सगळीकडे ही प्रथा आहे की घट बसवण्याची, पण मग प्रत्येक ठिकाणी त्यांच्या परंपरेनुसार घट बसवले जातात. पण जे घट बसवले जातात तर कोणाला माहिती नसतं किंवा घट बसवल्यानंतर त्याच्यात माती कोणती वापरायची किंवा कशी वापरायची, त्याच्यामध्ये धान्य कोणतं घ्यायचं, कशा प्रकारचं घ्यायचं किंवा ते कसं घ्यायचं, ज्याच्यामुळे आपला घट एकदम छान दाटसर, एकदम हिरवागार आणि टवटवीत असा उगवेल. तर त्यासाठी काय करायचं, तर बघा जवळजवळ 99% लोकांकडून नकळतपणे या चुका होतात आणि या चुकांमुळेच तुमचा घट दाटसर, हिरवागार, टवटवीत आणि उंच उगवत नाही. आपण घट घातल्यावरती प्रत्येकाला असं वाटतं की आपले घट अतिशय छान हिरवा आणि दाटसर उगवावा, पण काही कारणांमुळे काही जणांचं कसं होतं की घटस्थापना केल्यावरती त्याचं धान्य उगवत नाही किंवा घटाला बुरा येतो, वास येतो. काही जणांचं धान्य उगवतं पण ते पिवळं पडतं किंवा काही जणांचं धान्य कुजतं आणि त्यामुळे घटच उगवत नाही. अशा समस्या अनेक जणांना येत असतात, पण प्रत्येकालाच वाटतं असतं की आपला घट हा चांगला उगवून यावा, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला आणि जास्त उगवेल तेवढी जास्त आपल्या घराची भरभराट होते, आपल्या शेतामध्ये पिकाला चांगला बहर येतो किंवा आपल्याकडे जे काही आहे ते सगळं भरभरून येतं, असं काहीसे विचार संकेत यामागे आहेत. आणि त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचा घट चांगला उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. जर तुम्ही पण या टिप्स वापरून घट स्थापना केली तर तुमचा घट पण अतिशय चांगला आणि दाट उगवेल, कारण घट जेवढा दाट आणि चांगला उगवणार तेवढेच ते आपल्यासाठी शुभ असतं. आणि त्यामुळे आपला घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत की तुमचा घट नक्की चांगला उगवणार. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा, त्यातली सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत तर ती शक्यतो रानातली काळी माती वापरावी. आपण या दिवशी ही माती देवासाठी किंवा घटासाठी वापरतोय, त्यामुळे हिला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वेदिका देखील म्हणतात. तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे. बाहेरची कुठलीही पांढरी किंवा लाल माती शक्यतो या घटासाठी वापरू नका, कारण त्यामध्ये घट चांगला उगवत नाही. शेतातल्या मातीमध्ये घट अतिशय चांगला उगवतो. फक्त रानातली आपण काळी माती वापरत असताना ती आपल्याला अजिबात चाळून देखील घ्यायची नाही. उलट ती माती थोडीशी जाडसरच असावी आणि त्यामध्ये मातीचे थोडे थोडे खडे पण असावेत. खूप एकदम बारीक माती आपल्याला घ्यायची नाही, कारण आपण खूप बारीक माती घेतली किंवा चाळून घेतली तर नंतर त्यामध्ये पाणी टाकलं तर त्याचा खूप चिखल होतो आणि ती माती दबली जाते. आणि त्यामुळे थोडीशी जाडसर माती ही घ्यायची किंवा त्यामध्ये मातीचे थोडे खडे असावेत, त्यामुळे ती माती भुसभुशीत राहते. जर माती एकदमच तुमच्याकडे मऊ असेल तर त्यामध्ये थोडेसे वाळूचे खडे आणून तुम्ही मिक्स करा.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते जर 5, 7, 9 अशा प्रकारचे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मात्र हे धान्य पण चांगलं असावं. गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून असं धान्य मागून आणलं जातं एकमेकांकडून आणि मग घटस्थापना केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं धान्य मिळत नाही, विकत मिळतं एक पुडीमध्ये मिक्स धान्य, ते पण तुम्ही वापरू शकता. पण ते धान्य मात्र मोठे टपोरे असावे. पोकळ कुजलेले किंवा जुने धान्य असतील तर ते धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कण्या पण घेऊ नका. धान्य चांगले मोठे बघून घ्या. आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की या धान्यामध्ये बरेचसे पोकळ धान्य आहे तर काय करायचं बघा, एका वाटीमध्ये ते धान्य घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाका. त्यामुळे काय होतं, पोकळ धान्य वरती येतं आणि टपोरे धान्य खाली बसतं आणि मग वरती आलेलं पोकळ धान्य आपण काढून टाकू शकतो आणि खाली बसलेले चांगलं धान्य आपण घटस्थापना करण्यासाठी वापरू शकतो. आता मग आपण चांगलं धान्य पेरलं तर अर्थातच चांगलं उगवणार. तसेच काही जणांना असं वाटतं की आपलं धान्य अजिबात उगवत नाही, त्या धान्याला अंकुरच फुटत नाही, तर त्यांनी काय करायचं, ते धान्य एका वाटीत पाणी घेऊन 1, 2, 4 तास तुम्ही अगोदर भिजत घालू शकता किंवा आदल्या रात्री देखील पाण्यामध्ये ते भिजत घातलं तरीही चालेल. आणि मग घटस्थापना करताना ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकता. यामुळे काय होतं, धान्य भिजल्यामुळे त्या धान्याला लगेच अंकुर फुटतात आणि पुढच्या 9 दिवसामध्ये आपला घट हा दाट आणि छान उगवतो. आता त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे घट कशामध्ये घालायचे. आता काही जण टोपलीमध्ये घालतात, काही जण केळीच्या पानावरती घालतात, मात्र बऱ्याच ठिकाणी पंधरावळीवरती पण हे घट घालतात. तुम्ही पंधरावळीवरती घालणार असाल तर ती पंधरावळी एका ताटात ठेवून त्यामध्ये तुम्ही घट घालू शकता किंवा छोट्या स्टीलच्या पाटीमध्ये कोंड्यामध्ये ती पंधरावळी ठेवली तरी पण चालते. पण अगदी खूप छोटं भांडं घेऊ नका. काही जण टोपलीत घालतात, टोपलीत पण घट खूप छान उगवतो, पण तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. टोपली जरी घातलं तरी त्याखाली एखादं ताट ठेवा, कारण जे जास्तीचं झालेलं पाणी आहे ते डब्यामध्ये किंवा त्या ताटामध्ये खाली साचते आणि आवश्यक तेवढेच पाणी त्या घटाला मिळतं. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी घट घातला तरी चांगला उगवेल आणि पंधरावळीवरती घातला तरी देखील चांगला उगवतात. फक्त त्या घटाची योग्य प्रकारे आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्याचबरोबर बऱ्याच जणांचे धान्य उगवत नाही, तर त्यासाठी सुद्धा एक चांगली कल्पना आहे. त्यांनी काय करायचं बघा की आपली जे काही मका किंवा मोठं मोठं जे धान्य आहे, मका असेल किंवा खपली असेल, तर ते मोठं धान्य आपल्याला मातीमध्ये टोचायचं आहे, मातीमध्ये पेरायचं आहे. त्याचं टोक मात्र वरती यायला हवं आणि अशा पद्धतीने ते धान्य मातीमध्ये पेरायचं. तुम्ही मका खपली अशा प्रकारे मोठं धान्य पेरू शकता आणि छोटं धान्य पसरून टाकू शकता. यामुळे पण तुमचं घट अतिशय चांगला उगवण्यास मदत होते. आणि गव्हाचं प्रमाण हे जास्त ठेवा इतर धान्यांपेक्षा, त्यामुळे देखील घट छान दिसतो. त्याचबरोबर घटस्थापना करण्यासाठी अनेक जण मातीचा घट वापरतात, म्हणजे जो मातीचा कलश आपण वापरतो त्याला मातीचा घट असं म्हणतात. काही ठिकाणी तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या पण वापरतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही तेच वापरा. पण तुमच्याकडे तशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यतो तुम्ही मातीचाच घट वापरा. कारण आपण जर मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाझरत राहतं आणि आपल्या घटाला आवश्यक तेवढं थोडं थोडं पाणी हे मिळत राहतं आणि त्यामुळे पण घट खूप चांगला उगवतो. त्यानंतर जेव्हा आपण घरामध्ये घटस्थापना करतो तर घरातील कोणीही येतं आणि त्या घटाला पाणी घालतं, तर असं पण करणं चुकीचं आहे. कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळालं तरच घट चांगला उगवतो. फक्त पाण्यावर त्या घटाची वाढ वगैरे अवलंबून असतं, त्यामुळे पाणी योग्य प्रमाणात मिळालं पाहिजे. उगीच दररोज घटाला पाणी घालून चिखल करायचा नाही, फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी त्यावरती आपल्याला शिंपडायचं आहे. अगदीच ग्लासने किंवा तांब्याने अजिबात ओतायचं नाही. आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट बसवलेला असेल तर त्यातून पाणी थोडं थोडं पाझरत राहतं आणि त्यामुळे आवश्यक तेवढं पाणी त्या घटाला मिळतं. आणि तुम्ही दररोज सकाळी घटाची पूजा करताना देखील फक्त एकदा पाणी शिंपवलं तरी चालतं किंवा एक दिवसाआड जरी पाणी घातलं तरी देखील चालतं. किंवा एखाद्या झेंडूच्या फुलाने झेंडूचं फूल घ्या, ते पाण्यामध्ये बुडवा आणि त्याने पाणी स्प्रिंकल करा, शिंपडा. यामुळे घटाला जास्त प्रमाणात पाणी मिळणार नाही आणि योग्य प्रमाणात पाणी राहील. मात्र दिवसातून 2-3 वेळा अशा प्रकारे पाणी शिंपडू नका. आणि नंतर आपल्याला वरची माती थोडीशी कोरडी दिसायला लागली की मगच त्यावरती पाणी शिंपडा. कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामध्ये धान्य कुजतं, घटाला बुरा येतो, वास येतो किंवा उगवलेला घट असेल तरी तो पिवळा पडतो. त्यामुळे त्याच्या गरजेनुसार त्याला पाणी दिलं तर तुमचा घट हा नक्कीच चांगला उगवणार आहे. आणि त्याचबरोबर अनेक जण काय करतात, मातीमध्ये सर्व धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात. मग त्यामुळे काय होतं, बरंच धान्य असं तळाशी खाली जाऊन बसतं आणि मग वर जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही. त्यामुळे अंकुर फुटून त्यामुळे खालीच्या खाली धान्य कुजून जातं. त्यामुळे शक्यतो तसं न करता आधी तुम्ही मातीचा जाडसर थर लावा, त्यानंतर धान्य पसरून मातीवरती पातळ थर लावा. यामुळे धान्य चांगले उगवण्यास मदत होते आणि धान्याला अंकुर पण लवकर फुटतात. म्हणजे काय करायचं आहे की पंत्रावळी घ्या, त्यावरती मातीचा जाड थर घ्या, त्यावरती मिक्स धान्य टाका आणि वरती परत पातळ थर मातीचा पुन्हा द्या. हेही लक्षात ठेवा की मातीचा थर दिल्यावरती मधोमध मातीचा कलश ठेवा आणि नंतरच बाजूने धान्य टाकावे, अगोदर धान्य टाकू नये, जेणेकरून कलशाखाली धान्य येणार नाही आणि त्यामुळे कलश हा वाकडा होणार नाही. तसेच पंत्रावळी घेताना जी प्लॅस्टिकवाली पंत्रावळी असते ना, तर ती घ्यायची नाही, ज्यामध्ये पाणी झिरपेल नाही, तर मग प्लॅस्टिकमधून आपले जे धान्याचे मोड असतात ते व्यवस्थित येत नाहीत, कारण ते पाणी धरून ठेवतात आणि पाणी धरून ठेवलं नाही पाहिजे, ते पाणी सोडलं गेलं पाहिजे. म्हणून शक्यतो पानांची पंत्रावळी असते, शक्यतो तीच वापरायची. जर पर्याय नसेल तर पंत्रावळीवरचा प्लॅस्टिक जो आहे तो कागद तो काढून टाका.
तसेच माती एकदम खूप अशी चिकट असेल तर जी पाणी धरून ठेवते तर ते त्याच्यामध्ये तुम्ही थोडं जे बारीक बारीक अशी वाळू असते तर ती वाळू आणून त्याच्यामध्ये मिक्स करा आणि मग ती माती वापरा, त्यामुळे देखील घटामध्ये पाणी साचणार नाही. आता प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळ्या परंपरा किंवा या दिवसात शेतात जे पिकतं ते घटामध्ये टाकतो, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं धान्य पिकवलं जातं. बघा, या घटामध्ये आपण 5, 7, 9 धान्य घेतो. त्यामध्ये जवस, ज्वारी, गहू आणि बाजरी, हरभरा, मूग, तांदूळ, मका कोणी घेतं किंवा तीळ कोणी घेतं, असं हे धान्य तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही 5, 7 घ्या आणि तुमच्याकडे जे धान्य असेल त्या पद्धतीने तुम्ही घ्या. आणि गहू जास्त प्रमाणात घ्यायचा, कारण गव्हामुळे छान असा दाट असा आपला जो घट असतो तो छान असा उगवतो, दाटसर आणि छान हिरवागार हा घट दिसतो, म्हणून गव्हाचं प्रमाण हे जास्त घ्यावं. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की खूप जास्त पण धान्य टाकायचं नाही आणि खूप कमी पण धान्य टाकायचं नाही, ते पण व्यवस्थित सगळीकडे पसरून टाकायचं. खूप जास्त दाट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, आणि अशा पद्धतीने तुम्ही इथे धान्य टाका आणि त्याच्यावरती छान अशी मातीचा पातळसर थर द्या, माती दाबू नका. आणि जी पंतराळावरती माती घेतलेली आहे ती देखील जास्त भरून घ्यायची नाही, ती सुद्धा मापामध्येच घ्यायची. तसेच मातीवरती अजिबात फुलं कोणतीही ठेवायची नाही. फुलं ठेवायची असेल बाहेरच्या बाजूला ठेवून घ्यायची, कारण मग इथे फुल ठेवल्यावरती ते धान्य जे आहे ते कुजून जातं आणि मग तिथले जे धान्य आहे ते व्यवस्थित येत नाही, ते पिवळं पडते, त्याला बुरशी लागते आणि तिथे धान्याला पण मोड देखील येत नाहीत. आपण घट हा देवाच्या समोर बसवतो, मग 9 दिवस आपण देवांना हलवत नाही किंवा आंघोळ घालत नाही. त्या पद्धतीने आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल, आमच्याकडे 9 दिवस देव हे हलवत नाहीत, ते खाऊच्या पानावरती बसवले जातात. बघा, जर देवघरात आडगळीमध्ये असेल, देवघर जर तुमचं आडगळीमध्ये असेल तर थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणून मग आपण ज्या समय लावतो तर त्या समय इतक्या पण जवळ जास्त लावायचे नाही किंवा जास्त लांब पण लावायचे नाहीत, म्हणजे याची ऊब आपल्या या घटाला, म्हणजे ते आपण जे धान्य पेरले त्याला ऊब लागली पाहिजे, त्यामुळे देखील धान्य हे आपलं चांगलं उगवू शकतं. बघा, आता बाजारामध्ये काचेचं आवरण असलेले दिवे मिळतात, त्या पद्धतीचे दिवे तुम्ही वापरू शकता, म्हणजे दिवा विझणार नाही, त्यामुळे दिव्याचा उबदारपणा तर मिळेलच आणि थोडीशी हवा जरी लागली तर त्याबरोबर योग्य तेवढं पाणी मिळालं तर नक्कीच घट तुमचा चांगला उगवणार. बरेच जण काय चूक करतात की वावरी एखाद्या परातीमध्ये घेतात, त्यामध्ये सगळं धान्य मिक्स करतात आणि ते धान्य आपल्या ज्यामध्ये तुम्ही घट पेरणार आहात त्यामध्ये टाकतात आणि शेवटीला त्याच्यावरती कलश ठेवतात. पण काय होतं, बरंचसं धान्य या कलशाच्या खाली जातं आणि जेव्हा जेव्हा आपण पाणी वगैरे टाकतो त्यावेळेला त्या धान्याला अंकुर फुटतात, मुळे येतात आणि त्या मुळ्या आल्यामुळे तो कलश आपला वाकडा होऊ शकतो किंवा कलशावरील नारळ पडू शकतो. ही बऱ्याच जणांची प्रत्येक वर्षी चूक होत असते.
त्यामुळे सुरुवातीलाच आपण मध्यभागी खड्डा केला, त्यामध्ये धान्य टाकलं नाही, डायरेक्ट त्यामध्ये कलश ठेवला आणि बाजूने धान्य पेरलं, मग त्याच्या खाली ज्या मुळ्या वगैरे असतात तर त्या जात नाहीत आणि आपला कलश हा वाकडा होत नाही किंवा त्यावरचं नारळ देखील पडत नाही. आणि वावरीवर धान्य पेरताना हलक्या हाताने धान्य टाकायचं आहे, खूप जवळजवळ दाटसर टाकायचं नाही. मी जवळजवळ टाकलं म्हणजे माझा घट दाट उगवेल आणि काही तसं नसतं. हलक्या हाताने फक्त ते धान्य चोहो बाजूने आपल्याला स्प्रे करायचं आहे आणि हाताने त्याला एक लेअर मातीचा द्यायचा आहे, तो लेअर देखील दाबायचा नाहीये. तसेच बघा, घट चांगला न उगवण्याचं हे सुद्धा एक कारण असू शकतं आणि ते म्हणजे ज्या रूममध्ये, ज्या खोलीमध्ये तुम्ही घटस्थापना केलेली आहे त्या खोलीमध्ये अजिबातच सूर्यप्रकाश येत नसेल, भलेही सूर्याची किरण नाही आली तरी सूर्यप्रकाश तरी यायला हवा, कारण अंधाऱ्या रूममध्ये घट व्यवस्थित आणि चांगला उगवत नाही. अंधाऱ्या रूममध्ये घट असेल तर त्याला बुरशी येते किंवा तो घट पिवळा पडतो किंवा बऱ्याच वेळेला त्या धान्याला अंकुर देखील फुटत नाहीत. मग तुम्ही काय करू शकता की ज्या रूममध्ये घटस्थापना केलेली आहे दिवसभर त्या रूममध्ये जर खिडकी असेल पडदा उघडा करून ठेवायचा, दरवाजा असेल तर तो उघडून ठेवायचा, म्हणजे त्या घरामध्ये बाहेरची हवा ही खेळती राहील आणि सूर्यप्रकाश सुद्धा आपल्याला त्या घरामध्ये यायला मदत होईल. तसेच घट पेरताना तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला मनातल्या मनात जपायचा आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या तुम्हाला काय वाटतं की कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या संसारात काय काय चांगलं व्हावं, अशा चांगल्या सकारात्मक गोष्टीचा विचार करत करत आपल्याला घट हा पेरायचा आहे. आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नरवाना मंत्र म्हणू शकता. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे. आपली kulDevi कोणतीही असू द्या, आपण नरवाना मंत्र म्हणू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला या सगळ्या टिप्स वापरून घट बसवले तर घट तुमचा अतिशय छान, दाट आणि हिरवागारच उगवेल. त्यामुळे नक्की या टिप्स वापरून तुम्ही घटस्थापना करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.